भोसगाव येथे महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून वन्यजीव सप्ताह केला साजरा. महात्मा गांधीजी यांच्या जयंतीचे औचित्य साधून व वन्यजीव सप्ताहानिमित्त भोसगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन भोसगाव ग्रामपंचायतीच्या कार्यालयात करण्यात आले. त्यानंतर माननीय प्रतापभाऊ देसाई, पंचायत समिती पाटण उपसभापती यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी सुभाष राऊत, वनपाल भोसगाव, प्रतापभाऊ देसाई, सौ स्वाती देसाई, ग्रामपंचायत सदस्या सौ लता देसाई, यादव सर, आनंदा मराठे, आशा महाडिक, प्राजक्ता देशमुख, उषा कचरे, नम्रता देशमुख, विनोद थोरात, संदीप कचरे, नथुराम थोरात, अजय कुंभार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.